प्रकरण दहावे, फिजिक्स एके फिजिक्स. अल्बर्ट आता गंभीरपणे अभ्यासाला लागला होता. तारुण्यसुलभ उत्साहानं आणि चौकसपणे तो आपल्या अभ्यासाची पुस्तकं वाचत होता. त्यावर तासनतास विचार करत होता. फिजिक्सच्या अभ्यासाची शिस्त त्याच्या मनाला या काळात आपोआपच लागली. अठराशे पंच्याण्णव सालच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये स्विस पॉलिटेक्निकची प्रवेश परीक्षा होती. त्याआधीचं अख्खं वर्ष अल्बर्टनं परीक्षेच्या तयारीमध्ये घालवलं होतं. म्युनिकमधल्या घराप्रमाणेच हर्मन पॉलिननं लवकरच मित्रमंडळी, नातेवाईकांचं आगत स्वागत सुरू केलं होतं. त्यामुळे घरामध्ये माणसांची सारखी वर्दळ असायची. इटलीमध्ये राहणारे आइन्स्टाईन मंडळींचं नातेवाईक, त्यांची मुलं असे लोक या ना त्या निमित्तानं घरी येत राहायचे. सगळे एकत्र जमले की घरात नुसता गोंधळ व्हायचा. मोठमोठ्यानं चर्चा व्हायच्या, हास्यविनोदाचे इमल्यांवर इमले चढायचे. पण आता अल्बर्ट लहानपणीसारखा या सगळ्या गदारोळापासून दूर पळ काढत नव्हता. त्या सगळ्या गोतावळ्यात हातात कागद आणि पेन घेऊन तो तिथल्याच एखाद्या सोफ्यावर मस्त बैठक जमवायचा. शाईची बाटली सोफ्याच्या हातावर कशीबशी उभी करायचा आणि फिजिक्सच्या अभ्यासात गढून जायचा. याच काळात केवळ आपल्या आवडीपोटी अल्बर्टनं आपला पहिला वहिला वैज्ञानिक निबंधही लिहून काढला आणि मोठ्या हौसेनं आपले मामा कयार कोक यांना पाठवूनही दिला. स्विस पॉलिटेक्निकची प्रवेश परीक्षाही अल्बर्टनं उत्साहानं देऊन टाकली. खरं तर त्या परीक्षेला बसलेल्या इतर विद्यार्थ्यांपेक्षा अल्बर्ट वयानं लहानच होता, पण त्याचा स्वतःवरचा विश्वास अगदीच अनाठाई नव्हता हे निकालातून सिद्ध झालं. गणित आणि फिजिक्स या विषयांमध्ये त्याला सर्वाधिक गुण मिळाले होते. पण नेहमीप्रमाणे फ्रेंच साहित्य, जीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र या नावडत्या विषयांमध्ये मात्र तो साफ नापास झाला होता. डोळ्यांवर चष्मा चढवून ते निकालपत्र वाचताना हर्मनच्या चेहऱ्यावर काहीसं उदास हसू होतं. सुस्कारा सोडत ते म्हणाले, हनलल काही नवीन घडलेलं नाही. एका विषयात पैकीच्या पैकी गुण आहेत आणि बाकीच्या विषयांमध्ये गुणांनी तळच गाठला आहे. हे नेहमीचच झालं आहे. पण आता पुढे काय करणार आहेस? पॉलिटेक्निकच्या प्राचार्यांनी मला भेटायला बोलवलंय. बघू काय म्हणताहेत ते, अल्बर्ट म्हणाला. वयानं लहान असूनही अल्बर्टनं फिजिक्समध्ये आणि गणितात दाखवलेल्या हशारीमुळे पॉलिटेक्निकमधली प्राध्यापक मंडळी आणि प्राचार्यही बऱ्यापैकी प्रभावित झाले होते. पण तो वयानं अजून लहान असल्याचंही त्यांच्या लक्षात आलं होतं. अल्बर्टनं पुढच्या वर्षी संस्थेत प्रवेश घ्यावा आणि तोवर जवळच्या एखाद्या संस्थेमधून आपला राहून गेलेला शालांत अभ्यासक्रम पूर्ण करावा असा सल्ला पॉलिटेक्निकच्या प्राचार्यांनी त्याला मोठ्या आपुलकीनं दिला. त्यांच्या बोलण्यात तथ्य होतं आणि अल्बर्टलाही ही गोष्ट पटली. त्यांच्या सल्ल्यानुसार त्यानं झ्युरिकपासून काही अंतरावर असलेल्या अराऊ या ठिकाणच्या एका संस्थेमध्ये प्रवेश घेतला. आल्प्सच्या कुशीत वसलेल्या या निसर्गरम्य शहरामध्ये घालवलेलं ते वर्ष म्हणजे अल्बर्टच्या आयुष्यातला अत्यंत सुंदर काळ होता.